प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील शनी पटांगण भागामध्ये टाटा मॅजिक गाडीला अचानक आग लागल्यामुळे लाखो रुपयांचे कपडे जळून खाक झाले. काल रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास कचरा ढिगाराला आग लागल्यामुळे जवळच उभी असलेल्या मालवाहू टाटा मॅजिक गाडीला देखील अचानक आग लागल्याचं जागरूक नागरिक सौरभ घोडके यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केले. यामुळे मुस्तफा अन्सारीचा व्यवसायासाठी ठेवण्यात आलेले रेडियम टेक यामुळे मुस्तफा अन्सारीचा व्यवसायासाठी ठेवण्यात आलेले रेडीमेड कपडे जळून खाक झाले. मात्र सुदैवानं गाडीचं नुकसान वाचलंय. एका जागरूक नागरिकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. यामुळे शहरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.
आज अ, रात्री साडे अकराच्या वाजेच्या सुमारास दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मी शनिपाटांगण इथे इथून जात असताना या ठिकाणी अ, कचऱ्याचा ढीग पडलेला होता व त्याला आग लागलेली होती. तेथे एक बाजूला असलेली ॲपे रिक्षा याच्या माल वाहतूक रिक्षामध्ये काही अ, माल ठेवलेला होता. ते माझ्या लक्षात आल्यानंतर आपल्या येवले नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष असे अधिकारी सागरजी जावरे साहेब यांना मी फोन केला व अग्निशामक या ठिकाणी पाठवण्यास विनंती केली. अ- अतिशय तात्काळ पाच ते सात मिनिटात या ठिकाणी अग्निशामक पोहोचली. अग्निशामक पोहोचल्यानंतर ती आग विझवण्याचा प्रयत्न झाला. या ठिकाणी अ, नामेक अ, मुस्तफा अन्सारी याची ही गाडी होती. याच्यामध्ये होजेरीचा माल होता. एक विवेक सद्बुद्धीच्या माध्यमातून कोणाचंही नुकसान असं होऊ नये या भावनेने मी त्या साहेबांना फोन केला व जवळजवळ त्याच्या गाडीत अडीच ते तीन लाख रुपयाचा हुजेरीचा व कपड्यांचा माल होता. अतिशय हातावरची हलाखीची परिस्थिती असलेला तरुण रोजगार त्याने आज गमावला आहे. तो या ठिकाणी शनिपाटांगण भागात होजेरी, कपडे वगैरे विक्री करतो. त्याचा आज अडीच ते तीन लाख रुपयाचा माल जळून खाक झालेला आहे.